आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. उजनी अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस उजनी अपडेटमध्ये एक आनंदाची बातमी आहे. उजनी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेल्या उजनी परिसराच्या घाटमाथ्यावरती विश्रांती घेतलेल्या पावसानं काल पुन्हा सुरुवात केली आहे. त्यासोबत निरा खोऱ्यातील नीरा देवधर, भाटघर, वीर धरणाच्या परिसरामध्ये आणि पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस झाला आहे. उजनी परिसराचा पाऊस झालेला आहे आणि दौंड आवकसुद्धा वाढलेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनीची स्थिती दौंड येथून उजनीत येणारी आवक वाढली असून आज सकाळी एक हजार आठशे पंच्याहत्तर क्युसेसनं दौंड येथून पाणी उजनीमध्ये येत आहे. उजनीचा एकूण पाणीसाठा एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका झाला आहे. अजूनही उजनी प्लसमध्ये येण्यासाठी बावीस पॉईंट पंचवीस टी एम सी इतक्या पाण्याची गरज आहे. उजनीची टक्केवारी ही वजा एक्केचाळीस पॉईंट चोपन्न टक्के इतकी झाली असून काल दिवसभरामध्ये पाऊस उजनीवरती नोंदला गेलेला आहे. चौदा मिलीमीटर इतका पाऊस उजनीवरती झाला आहे. गेले तीन ते चार दिवसामध्ये उजनीसह उजनी परिसरामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र काल उजनी परिसरामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. त्याचबरोबर घाटमाथ्यावरती सुद्धा पाऊस झाला असून खिरेश्वरला तेवीस मिलीमीटर, भीमाशंकरला सत्तावीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. खंडाळ्याला पस्तीस मिलीमीटर, कुंभेरीला बावन्न मिलीमीटर, देवडी कॅम्प मावळ तालुक्यात सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झालेला आहे. टेमघर धरण बेचाळीस मिलीमीटर, चिलेवाडीला सहा मिलीमीटर, पिंपळगाव जोगा आठ मिलीमीटर, श्रीगोंद्याला सात मिलीमीटर, करमाळ्याला पंचवीस मिलीमीटर, पळसदेव सात मिलीमीटर आणि निमगाव केतकी चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर निराखोऱ्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस होत आहे. भाटघर वीर नीरा देवधर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. गुंजवणी धरणाचे पाणलोट क्षेत्र असणाऱ्या भिले तालुक्यातील विसरला चौसष्ट मिलीमीटर आणि पांगरीला चोपन्न मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे, तर शिरगावला सत्तर मिलीमीटर इतका पाऊस नोंदला गेला आहे. त्याचबरोबर pandharpur परिसरामध्ये सुद्धा काल दिवसभरामध्ये पाऊस झालेला आहे. हवामान विभागाने पुढील दोन तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाज वर्तवला असून हा पाऊस घाटमाथ्यावरती जोरदार बरसेल आणि उजनीत येणारी आवक मोठ्या प्रमाणात वाढेल हीच अपेक्षा आहे. उजनीसह वरील धरणाच्या अपडेट पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.